उपजिल्हा रुग्णालय येथील अपघात विभागकडील शेड सेजल संदीप कोटकर यांनी स्वखर्चानं उभारून दिली आहे. या शेड उभारणीसाठी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सुजय सावंत आणि संदीप सावंत यांनी मदत केली आहे. पावसामध्ये अँब्युलन्समधून स्ट्रेचरवरून पेशंट अपघात विभागात नेत असताना भिजायचे, याची दखल घेऊन सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे आणि रुग्ण कल्याण नियामक समितीचे सदस्य रवी जाधव यांनी सावंतवाडीचे व्यावसायिक संदीप कोटकर यांच्याजवळ शेड उभारणीचा प्रस्ताव ठेवला. यावेळी कोटकर यांनी अवघ्या दोन दिवसांमध्ये शेड उभारून दिली. अपघात विभाग दर्शक डिजिटल बोर्ड सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम यांनी स्वखर्चानं लावला. यासाठी अभिजित सावंत यांनी मदत केली. या शेडमुळे ऊन आणि पावसामुळे होणारा त्रास रुग्णांना सहन करावा लागणार नाही. संदीप कोटकर आणि सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचा हा रुग्णांच्या सेवेसाठी राबवण्यात आलेल्या उपक्रमाचं कौतुक उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवले यांनी केलं. या प्रसंगी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश बागवे, सेजल कोटकर, शर्दिनी बागवे, रुपा गोंडर मुद्राळे, लक्ष्मण कदम, रवी जाधव उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.